लक्षात? आणि त्या ताईच्या लक्षात आलं पहा मी काय सांगितलेलं ते. अभ्यास करताना वर्षभर अभ्यास करावा लागते आणि वर्षभर अभ्यास करून तीन तासात पेपर सोडावा लागतो. शंभर मार्काचा असते, पण शंभर पैकी आपल्याला किती पडतात आपल्याला माहित असते, त्याच्यामुळं लक्षातून जात असते. हा, काय सांगू लागलो सांगा बरं आता. हा, वा वा वा, तुम्ही विसरता म्हणून आमचे दुकानं चालू आहेत पहा. ऋतुवाक आपल्या मुलगा झालेला आहे, तो मुलगा दुराचारी निघलेला आहे, म्हणून देवीची त्याने आराधना केली. त्या देवीनं साक्षात त्याला त्या ठिकाणी नऊ दिवसात त्यानं त्या ठिकाणी देवीची आराधना केली, पारायण केलं, देवीची जप केला, सप्तसिद्धीचं त्या ठिकाणी आंबा यज्ञ केला आणि देवी प्रगट झाली. सांगितलं ऋतुवाक माग. ऋतुवाकानं मागायला सुरुवात केली. मायबाप स्वतःसाठी काहीच मागत नाहीत, मायबाप फक्त पुत्रासाठी मागत असतात. पुत्राचं कल्याण व्हावं, मला रोग झालेला आहे तो बरा करा आणि माझ्या पुत्राला सद वासना द्या, त्याची बुद्धीमध्ये परिवर्तन घडवा. आईनं माझ्या त्याच्या बुद्धीमध्ये त्या ठिकाणी एक प्रकारचा बदल केलेला आहे, तो चांगला वागू लागलेला आहे. आता चांगलं त्या ठिकाणी ऋतुवाकाचं दारिद्र्य कमी झालेलं आहे, समाजामध्ये प्रतिष्ठित झाला, सुखी झाला, वाढू लागलेला आहे. ऋतुवाकाला समाधान वाटलं. देवीचं केल्यावर समाधान वाटत असते. कोणाचा पुत्र आजही घरात त्रास देत असेल किंवा व्यसनानं जडलेला असेल तर दर्या माताला नवस करा, निश्चितच तुमच्या पुत्राचं त्या ठिकाणी व्यसन सुटणार म्हणजे सुटणार, हे लक्षात ठेवा. बरेच व्यसन लागलेले आहेत, तर निश्चितच हे व्यसन सुटणार आहे. आणि इकडे काय झालेलं आहे, ही कथा म्हणजे कसं असते, सगळ्यासाठी असते. तो एकच ऋतुवाक नाही, आपण सगळे ऋतुवाक आहेत आणि प्रत्येकाच्या घरामध्ये काही नाहीत काही दोष आहेत, आणि म्हणून सगळ्या गोष्टीचं समाधान प्राप्त व्हावं म्हणून ही कथा त्या ठिकाणी एक प्रकारची श्रवण करावी. ही कथा, ही अध्याय ऐकल्याच्या नंतर त्याच्या घरामध्ये सगळे दोष त्या ठिकाणी निवारण होण्याची ताकद या अध्यायामध्ये आहे. तसे प्रत्येक अध्यायामध्ये त्या ठिकाणी एक प्रकारची फलश्रुती सांगितलेली आहे. म्हणून इकडे रेवती त्या कन प्रमोद ऋषीच्या आश्रमामध्ये वाढू लागलेली आहे, उपवर झाली आणि उपवर झाल्याच्या नंतर तिचं लग्नाचं वय झालं. ऐका आता एवढा प्रसंग सांगतो आणि कथेला विराम देतो. दहा मिनिटं. हा, आणि लग्नाचं वय.